नमस्कार मित्रांनो, राजकारणात कधी काय होईल काहीच सांगता येत नाही आणि अशाच काहीशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये तर नक्कीच घडत असतात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना कधीही एकत्र येऊ शकणार नाही असे हे तिघही एकत्र आले. राष्ट्रवादी आणि भाजपा कधी एकत्र येऊ शकणार नाही यांनी शपथा घेतल्या आणि म्हणूनच राजकारणाचा बाबा आता काही भरोसा उरला नाही आणि अशाच काहीशा गोष्टी आपल्या आजूबाजूला देखील राजकारणातील घडत असतात. त्यातलीच एक जबरदस्त गोष्ट ऐकणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सध्याचे आमदार असलेले आणि नगरमध्ये खासदारकीसाठी इच्छुक असलेले NILESH LANKE यांच्याबद्दल. हा NILESH LANKE आहे तरी कोण, तर अत्यंत सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, घरामध्ये राजकारण नाही आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतःचं वय नसताना निवडणूक लढवू शकला नाही, पण अख्खं पॅनल गावात निवडून आणणारा हा पठ्ठ्या. या पठ्ठ्याचा संघर्षमय प्रवास हा कायमच राहिलेला आहे, परंतु माघार घेणार तो NILESH LANKE कसला. आणि म्हणूनच आपलं वय कमी भरत असल्यामुळे निवडणूक लढवू शकला नाही, पण अख्ख्या गावामध्ये स्वतःचं पॅनल मात्र निवडून आणणारा हा व्यक्ती. आणि हळूहळू राजकारणामध्ये उतरला आणि राजकारणामध्ये शिवसेनेमध्ये यांनी प्रवेश केला. बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद मिळाल्यानंतर यांनी जबरदस्त काम केलं आणि शिवसेनेचा तालुका प्रमुख बनला. हळूहळू घरची परिस्थिती खराब आहे, सामाजिक काम तर करायचं आहे आणि राजकारण पण सांभाळायचं आहे, म्हणून यांनी नोकरीला सुरुवात केली. शिक्षण हे जेमतेमच 10वी 12वी आणि ITI केलेला हा व्यक्ती नोकरीला लागला, पण राजकारण, समाजकारण आणि नोकरी हे काही जमेना आणि नोकरीवरून त्यांची हकालपट्टी झाली. नोकरीवरून हकालपट्टी झाल्यावर चहाचं दुकान सुरू केलं आणि चहाचं दुकान हे कार्यकर्त्यांना चहा पाजण्यामध्ये बंद पडलं. नंतर सुरू केलं किराणा दुकानात, तेही काही दिवसांनी बंद पडलं. तर असा हा व्यक्ती 2010 पर्यंत अत्यंत साधारण, पण 2010 मध्ये सुद्धा अख्ख्या ग्रामपंचायतीवरती यांचंच पॅनल निवडून आलं. नंतर पुढे 2012 मध्ये बायकोला निवडून आणलं. त्याच्यानंतर 2017 मध्ये परत एकदा बायकोला जिल्हा परिषदेवरती निवडून आणलं आणि 2019 मध्ये या माणसाची पक्षाने हकालपट्टी केली. तर शिवसेनेच्या अंतर्गत गटबाजीमुळे NILESH LANKE यांची हकालपट्टी झाली आणि 2019 मध्ये याचा कामाचा आवाका बघून शरदचंद्र पवार साहेबांनी यांना आपल्या पक्षामध्ये स्थान दिलं आणि या पठ्ठ्याने सगळ्यात पहिल्यांदा विधानसभेची 2019 मध्ये निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये 61,000 मतांनी हा व्यक्ती निवडून आला.
आता 2019 मध्ये संधी मिळाल्यानंतर पहिल्यांदा कोविडची लाट आली आणि या माणसाने कोविड काळामध्ये केलेलं काम हे फक्त महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर जगभरामध्ये प्रसिद्ध झालं आणि जगभरामधून यांच्या कोविड सेंटरला देणगी आल्या. दिवस रात्र कोविडच्या पेशंटमध्ये झोपणारा हा एकमेव आमदार पूर्ण भारतातला. हे कुटुंब माझं आहे, हे लोक माझे कुटुंब आहे आणि या म्हाताऱ्यांना सोडून मी घरी आराम करणार नाही, असा हा अवलिया निलेश लंके. आणि हाच निलेश लंके आता अहमदनगरच्या खासदारकीसाठी लोकसभे निवडणुकीसाठी शड्डू ठोकणार आहे. आणि या नगर जिल्ह्यावरती विखे पाटलांचं एक हाती वर्चस्व आता हा तोडून दाखवणार का, हा चर्चेचा विषय आहे. खरं तर निलेश लंके यांची पॉप्युलॅरिटी बघता आणि जे विखे पाटील आहे यांनी वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या गोष्टी सगळे केलेले कुटाने बघता कुठेतरी निलेश लंकेंचं पारडं हे जड दिसत आहे. आणि नगरमध्ये निलेश लंके खासदार होणार का, हा पूर्ण महाराष्ट्रासाठी औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. उमेदवारी जाहीर होईल न होईल, परंतु निलेश लंके यांची खासदारकीची इच्छा सुद्धा विखे पाटलांच्या छातीत धडकी भरवणारी नक्कीच असणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इतरांना लाईक आणि शेअर करायला सांगायला विसरू नका. धन्यवाद. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.